एक अविश्वसनीय सत्यकथा. लेखक हेरंब कुलकर्णी. के एस अय्यर आपलं सगळं आयुष्य विद्यार्थ्यांसाठी वेचणारा एक निरलस प्राध्यापक. पगारातला पैसा गरजेपुरताच ठेवून बाकीची रक्कम विद्यार्थ्यांसाठीच त्यांनी खर्च केली. अय्यर सर मूळचे केरळचे, पण महाराष्ट्र हीच त्यांची कर्मभूमी. गेली पस्तीस वर्ष त्यांचं वास्तव्य होतं बारामतीत, एका लॉजमध्ये आठ बाय दहाच्या छोट्याशा खोलीत. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रेरणेनं ते एकोणीसशे अडुसष्टमध्ये शिक्षकी पेशात आले आणि गांधीजींच्या प्रभावातून त्यांनी ध्येयवाद अंगीकारला. अय्यर सरांचं निधन पाच महिन्यापूर्वी झालं. त्यांच्या तपस्वी जीवनाचं हे ओझरतं दर्शन शिक्षक दिनानिमित्त. Shrikrishna restaurant Baramati, room number दोनशे दोन. या रूममध्ये एक प्रवासी मुक्कामाला आला आणि त्यानं चेकआउट केलं ते थेट पस्तीस वर्षांनीच. शेवटची ओळ नाही ना समजली? नाहीच समजणार, कारण ती आहेच अगम्य. त्या ओळीचा अर्थ असा आहे की त्या हॉटेलात राहायला आलेला प्रवासी एकाच खोलीत पस्तीस वर्ष राहिला, आठ बाय दहाच्या इवल्याशा खोलीत, आणि तो आयुष्यभर फिरत होता सायकलवर. का? परिस्थिती गरीब होती म्हणून? मुळीच नाही. वरिष्ठ महाविद्यालयात नोकरी करणारे ते प्राध्यापक होते. होय, गोंधळ उडावा असंच हे प्रकरण आहे. या प्राध्यापकांचं नाव के एस अय्यर. बारामतीच्या तुळजाराम चतुरचंद महाविद्यालयात त्यांनी सेवा बजावली. त्यांचं पाच महिन्यापूर्वीच निधन झालं. विद्यार्थीप्रिय प्राध्यापक कै के एस अय्यर. पगार विद्यार्थ्यांसाठी खर्च करून फकीरी वृत्तीनं जगणारा एक प्राध्यापक असल्याचं कविमित्र संतोष पवार यांनी पूर्वी एकदा त्यांच्याविषयी बोलताना मला सांगितलं होतं. मात्र सर गेल्यावर तपशीलवार माहिती कळली आणि या माणसाला आपण का शोधलं नाही याची अपराधी बोचणी लागून राहिली मनाला. नुकताच बारामतीला एका कार्यक्रमासाठी जाऊन आलो. अय्यर सरांनी ज्या तुळजाराम चतुरचंद महाविद्यालयात काम केलं होतं तिथे आवर्जून गेलो. तिथल्या उपप्राचार्य नेमाडे मॅडम, संजय खिलारे सर, कार्यालय प्रमुख महामुनी दीपक भुसे हे सगळे अय्यर सरांविषयी भरभरून बोलले.
आपल्याकडं माणूस जिथे राहतो, नोकरी करतो, तिथं त्याच्याविषयी चांगलं बोलण्याची सर्वसाधारण प्रथा नाही. पण अय्यर सरांनी सगळ्यांचं भरभरून प्रेम आणि आदर मिळवला होता. माझ्यासोबत तिथे आलेल्या मार्तंड जोरी या अभ्यासू शिक्षक मित्रानं नंतर मग सरांची माहिती जमवण्यासाठी मला खूपच परिश्रमपूर्वक मदत केली. आज प्राध्यापकांचे वाढते पगार, त्यातून येत असलेली सुखासीनता, त्यातून कमी होत जाणारी ज्ञानलालसा, मिळणाऱ्या पैशातून बदलत जाणारी जीवनशैली आणि कमी होणारं सामाजिक भान यामुळं अपवाद वगळता प्राध्यापक वर्गाविषयी नाराजी व्यक्त होत असते. अशा काळात एक प्राध्यापक आपल्या ध्येयवादानं अविवाहित राहतो, केरळमधून महाराष्ट्रात येतो, आपल्या इंग्लिश अध्यापनानं विद्यार्थ्यांना वेड लावतो आणि माणूस किती कमी गरजांमध्ये राहू शकतो याचा वस्तुपाठ जगून दाखवतो. हे सगळंच अविश्वसनीय वाटावं असंच आहे. इतकं मोठं वेतन असूनही लॉजच्या आठ बाय दहाच्या खोलीत एक कॉट, मोजकेच कपडे, एक कपाट आणि त्यात पुस्तकं, पुस्तकं आणि पुस्तकं एवढाच या माणसाचा संसार होता. त्यांनी आयुष्यभर सायकल वापरली. गरजा खूपच कमी. त्या लॉजच्या वेटरला जोरी भेटले तेव्हा अशी माहिती मिळाली की सर केवळ एक वेळ जेवत आणि एक ते दीड पोळी खात असत. त्या वेटरला ते कधी एकेरी हाक मारत नसत, त्यांना आदरानं वागवत. वेतन आयोग लागू झाल्यावर मला पगारवाढ देऊ नका, मला आवश्यकता नाही असं त्यांनी म्हणायचं आणि मग सहकाऱ्यांनी चिडायचं, असा प्रकार होता. अय्यर सरांच्या स्वभावात संघर्ष नव्हताच. सर शांतपणानं सर्वांचा आग्रह म्हणून पगार नाईलाजानं स्वीकारत. पाचव्या वेतन आयोगाच्या वेळी ते नाईलाजानं स्वीकारताना सरांनी फरकाच्या पन्नास हजार रुपयाच्या रकमेतून पुस्तकं स्वीकारण्याची उलटी अट महाविद्यालयाला घातली. ती निस्पृहता होती. सरांचा जन्म एकोणीसशे तेहतीसमध्ये केरळात झाला. वडील सैन्यात होते. शिक्षण राजस्थान, बंगालमध्ये झालं. सुरुवातीला सरांनी रेल्वेत नोकरी केली. त्यांच्या कुटुंबातले सगळेजण सुखवस्तू आहेत. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रेरणेतून एकोणीसशे अडुसष्टमध्ये सर शिक्षकी पेशात आले.
कराडला नोकरी केली. नंतर बारामतीत तुळजाराम चतुरचंद महाविद्यालयात अखेरपर्यंत राहिले. त्यांच्यात हा साधेपणा आणि ध्येयवाद कशातून आला याचा शोध घेतल्यावर लक्षात आलं की हा गांधीजींचा प्रभाव आहे. ते लहानपणी गांधीजींना भेटले होते. त्यातून त्यांनी गांधीजींचा खूप अभ्यास केला. गांधीवादी मूल्य नकळत त्यांच्या जगण्यात उतरली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि गाडगेबाबांनाही सर भेटले होते. डॉक्टर आंबेडकरांची अनेक भाषणं त्यांनी ऐकली होती. त्यातून अभ्यासाची प्रेरणा जागली असावी. स्वातंत्र्यपूर्व मूल्यांच्या प्रभावातून सरांचं हे सगळं साधेपण, ध्येयवाद हे आलं होतं. बारामतीच्या ज्या लॉजमध्ये अय्यर सरांचं वास्तव्य होतं ती खोली केवळ साधेपणासाठी कौतुक करावं असंही नव्हतं, तर सरांचं इंग्लिश विषयाचं अध्यापन हे अत्यंत प्रभावी असे. सर समजा अगदी गाडी वापरून बंगल्यात राहिले असते तरी केवळ इंग्लिश विषय शिकवण्याच्या त्यांच्या हातोटीमुळं ते हजारो विद्यार्थ्यांच्या स्मरणात राहिले असते. त्यांच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या अध्यापनाची पद्धती विचारली तेव्हा शिक्षक म्हणून सरांची काही वैशिष्ट्ये लक्षात आली. सर इंग्लिश साहित्यातले नाटक, कविता, समीक्षा हे साहित्य प्रकार एकसारख्या सामर्थ्यानं शिकवत असत. विशेषतः समीक्षा शिकवण्यावर त्यांचं खूपच प्रभुत्व होतं. घड्याळी तीन तास ते सलग शिकवत. घड्याळी आठ तास शिकवण्याचाही विक्रम त्यांनी केला. एवढी वर्ष नोकरी होऊनही प्रत्येक वेळी वाचन करून नोट्स काढूनच ते वर्गात जात असत. त्या नोट्सच्या झेरॉक्स करून विद्यार्थ्यांना मोफत वाटत असत. सर कधीच चिडत नसत किंवा कधीच बसून शिकवत नसत अशी ही माहिती मिळाली. एकोणीसशे पंच्याण्णव नंतर निवृत्तीनंतर त्यांचं कार्यक्षेत्र विस्तारलं. ते पुण्यात तीन दिवस तर बारामतीत तीन दिवस अध्यापन करत असत. सरांचं निधन झालं त्या महिन्यातही त्र्याऐंशीव्या वर्षी ते तास घेत होते. असा आजन्म शिक्षक म्हणून राहिलेला आणि कधीही निवृत्त न झालेला हा शिक्षक होता. पी एच डीचे शेकडो प्रबंध त्यांनी तपासून दिले. नेट सेट सुरू झाल्यावर त्यांनी मोफत मार्गदर्शन सुरू केलं. इंग्लिशबरोबरच अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, खेळ या विषयातही त्यांना विलक्षण गती होती.
क्रिकेटचे तर दहा वर्षापूर्वीचेही तपशील ते अगदी सहज सांगत. सर रिकाम्या वेळेत सतत वाचन करत असत. अगदी बँकेत, दवाखान्यात प्रतीक्षा करावी लागे तेव्हा तिथेही ते पुस्तक वाचत बसत. त्यांची लहानशी खोली फक्त पुस्तकांनीच भरली होती. त्यांच्या मृत्यूनंतर ही पुस्तकं विविध महाविद्यालयांना द्यावी असं सरांनी सांगून ठेवलं होतं. दोन इंग्लिश पुस्तकं आणि संशोधनपर असंख्य प्रबंध त्यांच्या नावावर आहेत. त्यांचं विद्यार्थ्यांवरचं प्रेम पुत्रवत होतं. एम एच्या प्रत्येक बॅच नंतर ते हॉटेलात निरोप समारंभ आयोजित करत, मुलांना जेवण देत, नंतर ग्रुप फोटो काढून ती फ्रेम स्वतःच्या खर्चानं प्रत्येक मुलाला देत. ते स्वतः महाविद्यालयात असताना त्यांना निरोप समारंभात भाग घेता आला नसल्याचं त्यांना शल्य होतं. त्यातून हे आलं. विद्यार्थी हाच त्यांचा संसार होता. पगारातली उरलेली सगळी रक्कम ते पुस्तकं आणि विद्यार्थ्यांच्या फीसाठी खर्च करत असत. सरांच्या मदतीमुळे माझं शिक्षण पूर्ण झालं असं सांगणारे आज अनेक विद्यार्थी आहेत. त्यांनी किती विद्यार्थ्यांना काय स्वरूपाची मदत केली हे सरांच्या निस्पृह स्वभावामुळे कुणालाच कळलं नाही, पण ती संख्या प्रचंडच आहे. The grammarian funeral he Robert browning यांची कविता अशा वेळी आठवते. शिक्षकाच्या अंत्ययात्रेचं वर्णन त्या कवितेत आहे. This is borne on our shoulders. This is our master, famous, calm and dead. अशी ही छान कविता. अय्यर सरांचं मोठेपण भारतीय गुरुपरंपरेशी जोडावंच लागतं. या देशातल्या ऋषींची आश्रमात अगदी राजपुत्र शिकायला यायचे, पण ऋषींच्या वागण्यात संन्यस्त वृत्ती असायची. ज्ञान हीच त्यांची ओळख असायची. कुठेतरी झोपडी बांधून ज्ञानाच्या सामर्थ्यानं दिपवणारी ही भारतीय गुरुपरंपरा होती. अय्यर सर हे या परंपरेचे पाईक होते. भारतीय मनाला ही संन्यस्त वृत्ती ही फकीरी भावते. गांधीजींपासून ते राम मनोहर लोहिया, मेधा पाटकर, अण्णा हजारे यांच्यापर्यंत भारतीय मन या फकीरीतल्या श्रीमंतीमुळं झुकतं.
अय्यर सरांनी ही परंपरा पुन्हा जिवंत केली, जगून दाखवली. अय्यर सरांनी आपल्या या फकीरीच्या बीजावर प्रसिद्धीचं पीक काढलं नाही. निष्कांचन अनामिक राहून देवघरातल्या नंदादीपासारखे ते तेवत राहिले आणि एक दिवस ही ज्योत निमाली. आपल्या आयुष्याच्या सन्मानाची किंवा त्यागाच्या वसुलीची कोणतीच अपेक्षा त्यांना नव्हती. आजच्या चंगळवादी किंवा बांधिलकी विसरत चाललेल्या शिक्षण क्षेत्रावर कोरडे ओढण्याचा या त्यागातून मिळालेला नैतिक अधिकारही त्यांनी वापरला नाही. स्वतःच्या जीवनतत्वांवर त्यांनी लेख लिहिले नाहीत की भाषणं केली नाहीत. ते फक्त जगत राहिले. त्यांचा आदर्श गांधीजींच्या भाषेत मेरा जीवन मेरा संदेश, पण समाज, शासन, विद्यापीठ म्हणून आपण अय्यर सरांची नोंद घेतली नाही. अय्यर सर गेले. ज्या पुणे विद्यापीठात वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षापर्यंत त्यांनी शिकवलं त्या विद्यापीठानं तरी किमान या अनामिक जगलेल्या आणि मन आणि धनसुद्धा अर्पण केलेल्या या दधीची ऋषीचं चरित्र प्रसिद्ध करून ते प्रत्येक प्राध्यापक विद्यार्थ्यांपर्यंत पोचवावं आणि ही प्रेरणा संक्रमित करावी. अन्यथा आईन्स्टाईन म्हणाला होता तसं, असा हाडामासाचा माणूस होऊन गेला यावर भावी पिढी विश्वाससुद्धा ठेवणार नाही. लेखक Heramb Kulkarni. Mobile number nine two seven zero nine four seven nine seven one. अभिवाचन अनिल खडके. Mobile number nine eight two two zero zero four two four two.